चला तर मंडळी, नवीन वर्षाची मस्त अशी आपण रेसिपी बनवलेली आहे तर matar paneer. तर ही मटर पनीरची भाजी एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी कितीही घाईमध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारं साहित्य अगदी झटपट कशा पद्धतीने तयार करायचं ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन वर्षाच्या छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण साहित्य घेतलेलं आहे, तर साहित्य काय आहे ते आपण पाहूया. तर इथे पहा, आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारं मी साहित्य घेतलं. 1 इंच आल्याचा तुकडा, त्यानंतर 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 2 मोठ्या साईजचे लाल टोमॅटो आणि 2 मोठ्या साईजचे अशा पद्धतीने कांदे कट करून घेतलेले आहेत आणि आपल्याला भाजीला लागणारं तेल इथे घेतलेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला इथे साहित्य काय आहे, आपल्याला भाजी टाकण्यासाठी कसुरी मेथी घेतलेली आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर, घरातला घरगुती लाल तिखट मसाला आणि त्यानंतर गरम मसाल्यामध्ये पनीर मसाला, हळद घेतलेली आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, त्यानंतर वाटाणे घेतले 100 ग्रॅम, आपलं 150 ग्रॅम इथे पनीर आहे. अशा पद्धतीने आपल्याला क्यूब त्याच्या तयार करून घ्यायच्या आहे. खूप पातळ करायचं नाही, अशाच पद्धतीने matar paneer तयार केलं जातं. चवीपुरतं मीठ आपण सांगायला विसरलो. त्याचबरोबर इथे 2 ते 3 चमचे मी तूप घेतलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या आणि एक बारीक चिरून घेतलेला कांदा आहे. हे साहित्य आपल्याला सगळं नंतर लागणार आहे, पण आता आपण सर्वात पहिले ग्रेव्ही बनवायची तयारी करूया. तर इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. यामध्ये आपल्याला ग्रेव्ही बनवण्यासाठी कांदा घालून घ्यायचा आहे, त्याचबरोबर टोमॅटोसुद्धा घालून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य आपल्याला एकत्रित ह्या पातेल्यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला एक जादुई सिक्रेट सांगत आहे पटकन ग्रेव्ही बनवण्यासाठीचं. तर आता इथे आपल्या हे चारही जिन्नस टाकून झाल्या. एक सांगते, यामध्ये काजू असल्यास आवर्जून घाला, कारण काजूने आपल्या ग्रेव्हीला छान अशी शायनी मस्त क्रीमी ग्रेव्ही तयार होते. त्यामुळे काजू घालायला अजिबात विसरू नका. नसले तर स्किप करा, पण असल्यावर आवर्जून घाला. तर आपण ह्या पांढऱ्या वाटीने 1 वाटी पाणी घालून घेतलं. येथे कुकरच्या तळाशीसुद्धा आपण पाणी घालून घेतलेलं आहे. त्यावरती एक स्टेनर ठेवायचं आणि अशा पद्धतीने कुठलंही तुम्ही भांडं असं ठेवायचं आहे आणि अगदी 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला कुकरला काढून घ्यायच्या आहे. याने काय होतं की झटपट आपली इथे ग्रेव्हीची जी काही प्युरी तयार करण्यासाठीचा कांदा टोमॅटो पटकन शिजला जातो आणि झटपट ग्रेव्ही आपण तयार करू शकतो. आता आपलं 4-5 शिट्ट्या होईपर्यंत इकडे मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे. त्यामध्ये अगदी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूपसुद्धा घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तूप पूर्ण मेल्ट करून इथे तेल चांगलं गरम झालं की यामध्ये कट करून घेतलेलं पनीर घालून घ्यायचं आहे.
गरम तेल असेल तर पनीर खाली चिटकत नाही, जाड तळाचं भांडं असल्यावर सुद्धा चिटकत नाही. तर पहा इथे मस्त असं पनीर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. पनीरला टेस्ट चांगली यावी आणि त्यातली त्यात आपलं पनीर सॉफ्ट राहावं यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. याने पनीरला चव तर छान येतेच, त्याचबरोबर आपलं पनीर रबरासारखं कडक होत नाही, छान असं सॉफ्ट राहतं. तर इथे पनीरचं छान कलर चेंज झालेला आहे, मस्त असं पनीर आपलं फ्राय करून झालं. आता हे पनीर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आपल्याला याच कढईमध्ये भाजी टाकायची आहे, त्यामुळे हे तेल आणि तूप आपण असंच ठेवणार आहोत. आता पनीर तळून झालं, आता पनीर आपण साईडला ठेवूया आणि ग्रेव्हीकडे वळूया. तर आता इथे पहा आपल्या 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. तर आपण इथे पाहूया आपलं ग्रेव्हीसाठी टोमॅटो कांदा शिजला आहे का ते. तर याची पूर्ण हवा आपल्याला काढून घ्यायची आहे. आपल्याला ग्रेव्ही लगेच काढायची नाही, हे पूर्ण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये खूप गरम आहे आणि असंच आपण याला मिक्सरला काढू शकत नाही. तर यामध्ये टोमॅटोचा पूर्ण गाळ झाला आहे आणि कांदासुद्धा चांगला सॉफ्ट शिजलेला आहे. अशा पद्धतीने सर्व साहित्य शिजवून घ्यायचं, म्हणजे मग प्युरी एकसारखी दाटसर तयार होते. तर आता इथे आपलं हे मिश्रण थंड झालं की आपण अशा पद्धतीने इथे प्युरी तयार करून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर एकसारखी दाटसर आपली प्युरी इथे तयार झालेली आहे. आता हा किती सोपा पर्याय आहे की तुम्ही झटपट matar paneer किंवा कुठलीही पनीरची भाजी तयार करू शकता. इथे आपण आता ज्या कढईमध्ये पनीर फ्राय केलं त्याचमध्ये थोडंसं तेल आणि तूप वाढवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं भाजीला घालायचं त्या पद्धतीने तुम्हाला इथे तेल तुपाचा वापर करायचा आहे. तेल आणि तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं. त्यानंतर घेतलेले खडे मसाले यामध्ये घालायचे आहे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील तेवढे खडे मसाले तुम्ही यामध्ये घालू शकता. खड्या मसाल्याची चव एकच नंबर येते ग्रेव्हीमध्ये, त्यामुळे आवर्जून घाला. खडा मसाला थोडासा फ्राय झाला की आपल्याला इथे बनवून घेतलेली ग्रेव्ही घालून घ्यायची आहे. तर आपण इथे सर्व ग्रेव्ही जे आहे ते टाकून घेणार आहोत आणि याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आपण बारीक चिरून घेतलेला कांदासुद्धा आहे. तर तुम्हाला एकदम सॉफ्ट कांदा किंवा भाजीमध्ये विरलेला कांदा आवडत असल्यास तुम्ही ग्रेव्ही घालायच्या फ्राय करून घेऊ शकता.
अगोदर कांदा
त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने ग्रेव्ही घालून घेऊ शकता. तो कांदा आपण सेपरेटच फ्राय करून घेणार आहोत. तर इथे पहा ग्रेव्ही चांगली फ्राय करायची आणि त्यानंतर इथे हिरवी मिरची कट करून अशा पद्धतीने टाकलेली आहे. तुम्ही हवं असल्यास तेलामध्ये टाकले तरी देखील चालेल, कारण हिरव्या मिरचीचा एक फ्लेवर खूप छान यामध्ये उतरतो. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला मिरची टाकून झाकण ठेवून 3 ते 4 मिनिटांसाठी ग्रेव्ही मधून मधून हलवत आपल्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायची. त्यानंतर आपण बाजूला तेल घालून परतून घेतलेला कांदा यामध्ये घालायचा. घेतलेले सर्व मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
पुन्हा आपल्याला ही ग्रेव्ही हलवून घ्यायची. पुन्हा 2 ते 3 मिनटं लागतात. चांगलं तेल सुटेपर्यंत ही ग्रेव्ही पुन्हा फ्राय करायची. म्हणजे भाजीला पाणी सुटल्यासारखं होत नाही, एकसारखी दाटसर भाजी तयार होते. त्यानंतर मटर घालायचे. मटरसुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये 2 ते 3 मिनटासाठी फ्राय करून घ्यायचे आहे मंद गॅसवरती. तर तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला किती सुंदर असा कलर आलेला आहे. त्याचबरोबर भाजीसुद्धा तितकीच टेस्टी तयार होते. त्यामुळे तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे ही भाजीची ग्रेव्ही फ्राय करून घ्यायची आहे. भाजीच्या ग्रेव्हीमधलं सुरुवातीचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही फ्राय करायची असते. त्याने पाणी एकीकडं आणि ग्रेव्ही एकीकडं होत नाही. आता आपण लास्टला घालणार आहोत फ्राय करून घेतलेलं पनीर. पनीरसुद्धा आपल्याला ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित डीप करून घ्यायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या पनीरलासुद्धा छान असा मसाल्याचा सुगंध लागतो आणि पनीर खाताना छान चवदार लागतं. त्यामुळे आपल्याला लगेच पाणी घालायचं नाही किंवा पाणी घातल्यानंतर पनीर घालायचं नाही. सुरुवातीला एक अर्ध्या मिनिटासाठी पनीर ह्या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता ते मस्त असं फ्राय करून झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे आपल्या पूर्ण मसाल्याला. आता वरतून उकळतं पाणी घालायचं आहे. इथे थंड पाण्याचा वापर करायचा नाही. कुठलीही भाजी बनवत असताना थंड पाण्याचा वापर करायचा नाही. गरम पाणी घातल्याने भाजीला छान असा कटही येतो आणि चवही देखील जबरदस्त लागते. तर पहा, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये गरम पाणी घालू शकता. तर मी इथे माझ्या आवश्यकतेनुसार, तर यामध्ये 4 लोक आरामशीर जेवू शकतात, पण तुमच्या घरामध्ये खाण्याच्या पद्धतीनुसार तुम्ही भाजीची क्वांटिटी ठरवू शकता. आपल्याला लास्टला येथे हातावरती क्रश करून कसुरी मेथी घालायची आहे. तर अशा पद्धतीने ग्रेव्ही बनवल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर न घालता त्याऐवजी कसुरी मेथीच घातल्या जाते. तर त्याचा एक फ्लेवर छान भाजीमध्ये उतरतो. 5 मिनटं मंद गॅसवरती चांगली भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही इथे मस्त अशी भाजी आपली शिजून तयार झालेली आहे आणि चवीला अप्रतिम होते आणि वास म्हणाल तर अगदी घरभर सुटलेला आहे. खूप सुंदर अशी आपली इथे भाजी तयार झालेली आहे. एक सारखी दाटसर भाजी तयार झाली. तर आता matar paneer म्हटलं की पातळ भाजी असते, खूप घट्ट नसते. तर पण पाहू शकता किती दाटसरपणा आपल्या भाजीच्या ग्रेव्हीला आलेला आहे, जबरदस्त. तर तुमचीसुद्धा भाजी अशाच प्रकारे होईल, फक्त दिलेल्या टिप्स फॉलो करा आणि अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा पाहुणे आल्यावर तर आवर्जून अशा पद्धतीने matar paneer नक्की बनवा, कौतुक झाल्याशिवाय राहणार नाही. तर चला गॅस बंद करूया आणि भाजीला सर्व करूया. तर खूप सुंदर अशी भाजी तयार झालेली आहे. माझ्या तर तोंडाला पाणी येते, इतकी सुंदर झालेली आहे. तर एखाद्या डिशमध्ये सर्व करून घ्या. तर पाहू शकता तुम्ही मस्त. तर चला, तुम्ही या गडबडीत, ऐकण्याच्या गडबडीत जर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरला असाल तर पटपट सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला परिवारासोबत नक्कीच शेअर करा.
आणि आजची पनीरच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तर या नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. तर भेटूया नवीन एका रेसिपी.